विद्यार्थ्यांनो, आज आपण समरुपता या प्रकरणातील एका गुणांचे महत्वाचे 5 प्रश्न बघणार आहोत. आणि आता आपण अशी सिरीज चालू करणार आहे जिथे आपण 5-5 प्रश्न घेणार आहे, एका गुणाचे, 2 गुणांचे, 3 गुणांचे आणि 4 गुणांचे. आता पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण एका गुणांचे प्रश्न घेतोय. हे प्रश्न वारंवार परीक्षेला आले आहेत, त्यामुळे तुम्ही जर यांचा अभ्यास केला तर असेच प्रश्न परीक्षेला येऊ शकतील. बघा, पहिला प्रश्न म्हटलाय त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF तर त्यांचे एकरूप असणारे संगत कोन लिहा आणि संगत बाजूंचे गुणोत्तर लिहा. हा प्रश्न जुलै 2019 मध्ये आला होता परीक्षेमध्ये. तर बघा, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF आहे, एकरूप असणारे संगत कोन लिहा. खूप सोपं आहे, आपण एकेरीच लिहायचं इथे. कोन A एकरूप कोन B म्हणजे पहिला अक्षर पहिला अक्षर, कोन B एकरूप कोन E, दुसरा अक्षर दुसरा अक्षर, आणि कोन C एकरूप कोन F, तिसरा अक्षर तिसरा अक्षर. अशा प्रकारे कोन एकरूप येतील. आता बाजू लिहायच्या आहेत, तर AB छेद DE, पहिली दोन अक्षर पहिली दोन अक्षर बरोबर BC छेद EF, दुसरे दोन अक्षर आणि दुसरे दोन अक्षर बरोबर AC छेद DF, पहिलं आणि तिसरं पहिलं आणि तिसरं. अशा प्रकारे हे कोन एकरूप झाले आणि बाजू प्रमाणामध्ये झाल्या. हे तुम्हाला एक पैकी एक गुण मिळाला. पुढचा प्रश्न बघा, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR आणि AB PQ बरोबर 2:3 आहे, तर एरिया ऑफ ट्रायंगल ABC छेद एरिया ऑफ ट्रायंगल PQR काढा. आता हे गणित दोन प्रकारे विचारू शकतात, बाजूंचं प्रमाण देऊन क्षेत्रफळांचं गुणोत्तर विचारू शकतात किंवा क्षेत्रफळांचं गुणोत्तर देऊन बाजूंचं गुणोत्तर विचारू शकतात. ठीक आहे, आता आपल्याला याच्यामध्ये बाजूंचं गुणोत्तर दिलंय, क्षेत्रफळांचं विचारलेलं आहे. मग इथे लक्षात ठेवायचं, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR आहे आणि म्हणून तुम्हाला डायरेक्ट घ्यायचंय एरिया ऑफ ट्रायंगल ABC छेद एरिया ऑफ ट्रायंगल PQR, हे काढा ते घेतलं बरोबर, ज्या बाजू दिल्या त्यांचाच वर्ग म्हणजे AB चा वर्ग छेद PQ चा वर्ग. आता आपण आडवत जाऊया, याला जर मी सिम्प्लिफाय केलं तर एकत्र AB छेद PQ चा वर्ग आपल्याला मिळतो. आणि AB छेद PQ किती आहे, 2/3, म्हणजे 2/3 चा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, आपलं उत्तर येतं 4/9 आणि तुम्हाला इथे एक पैकी एक गुण मिळतो.
तिसरा प्रश्न बघा, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढा. आता हा पण महत्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला आलेला आहे. इथे आकृती काढायची नाहीये. दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर हे 3:5 आहे. जर आपण संगत बाजू आपण काय घेतलं H1 आणि H2 घेतलं, ठीक आहे, त्यांचं गुणोत्तर काय आहे H1 is to H2 बरोबर 3:5. आणि काढायचंय काय A1 is to A2 आपल्याला काढायचंय, म्हणजे एरिया काढायचंय. सोपं आहे, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय काय सांगते आपल्याला की बाजू क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे A1 upon A2 हे बाजूंच्या वर्गाच्या प्रमाणात असतं. मग इथे आपण एकत्र घेऊ शकतो H1 छेद H2 कंसाचा वर्ग, म्हणजे सेम वरचं गणित आहे, बरोबर 3/5 कंसाचा वर्ग म्हणजेच 9/25 झालं. एक गुण आपल्याला इथे पण मिळाला. चौथं गणित काय म्हटलंय, त्रिकोण ABC मध्ये रेषा PQ समांतर बाजू BC जर AP 2 PB 4 AQ 3 तर QC काढा. आपल्याला माहिती आहे की जर रेषा PQ समांतर बाजू BC असेल तिथे आपण वापरतो प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार, मूलभूत प्रमेयानुसार. प्रमाणाचा मूलभूत प्रमेय काय सांगतं की या बाजूंचं गुणोत्तर म्हणजे AP छेद PB हे बरोबर असतं या बाजूंचं गुणोत्तर म्हणजे AQ छेद QC. आता बघूया AP किती दिले आपल्याला 2, PB 4, AQ 3 आणि QC आपल्याला काढायचं आहे. खूप सोपं आहे. तिरकस गुणाकार आपण डायरेक्ट करूया, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार होतो, इथून घेतो मी 2 गुणिले QC बरोबर या दोघांचा गुणाकार होतो 4 त्रिक 12, 2 भागिले जातात म्हणजे QC बरोबर 12/2, 12चे अर्धे 6, म्हणजे QC आलं 6. सोपा प्रश्न. आणि शेवटचा प्रश्न बघा, त्रिकोण ABC मध्ये कोन A बरोबर 45, कोन B बरोबर 87, तर कोन C काढा. सोपं आहे, आपल्याला माहिती आहे की तिन्ही कोनांची बेरीज किती असते 180 अंश असते. मग कोन ए किती आहे? 45. कोन बी किती आहे? 87. कोन सी आपल्याला काढायचं आहे, बरोबर 180. दोघांची बेरीज करूया. 7 आणि 5 12, 1 हातचा 8 आणि 4 12 आणि 1 13, म्हणजे 132 अधिक कोन सी बरोबर 180. 132 तिकडे गेले की मायनस होतात. मग कोन सी बरोबर 180 मधून 132 मायनस करायचे. कोन सी बरोबर 10तून 2 गेले 8, 7तून 3 गेले 4 आणि एकातून 1 गेला 0, म्हणजे 48 अंश तुमचं काय येणार आहे? कोन सी येणार आहे. वजाबाकी कशी करायची तुम्हाला माहिती असेल. अशा प्रकारे बघा, हे सोप्या सोपे एका गुणांचे आपण 5 प्रश्न बघितले. असेच जर तुम्ही रोज 5 प्रश्न सोडवले एका गुणांचे तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क या प्रकरणात मिळू शकतात. आणि पुढच्या पण प्रत्येक प्रकरणात आपल्याला तसे करायचं. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तुम्ही याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडला या व्हिडिओ शेअर करू शकता.